वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन कार्यालयात महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान झाल्यामुळे त्र्यंबकेश्वर पोलिसांकडे कारवाईसाठी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती नाशिक यांची मागणी. कारवाई न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन. नाशिक त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या कामांची माहिती मिळण्यासाठी केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये अर्ज सादर करण्यासाठी आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोन्ही संघटनेचे पदाधिकारी दुपारी ठीक तीन वाजता गेले असता येथील कार्यालय उघडे होते. मात्र या कार्यालयात कर्मचारी शोधत असताना अर्ज देण्यासाठी कर्मचारी आढळून आले नाही. मात्र एका कोपऱ्यात महापुरुषांचे धुळखात पडलेले फोटो आढळून आलेत. त्यानंतर पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अभियंता कुमावत यांचा वॉचमनकडून नंबर घेऊन त्यांना कार्यालयात येण्यासाठी फोन केला. त्यानंतर काही वेळाने ते अधिकारी आले व त्यांना यांनी महापुरुषांच्या फोटोचा झालेल्या अवमानाबाबत विचारणा केली असता त्यांनी आमच्याशी अरेरावी केली. म्हणून या अधिकाऱ्यांनी महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना संघटनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आलं आहे. तसेच निवेदनाची दखल न घेतल्यास संघटनेच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथील पोलीस स्टेशनसमोर तीव्र आंदोलन सुरू करणार असे राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, उत्तर महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष धनाजी टिळे, नाशिक उपजिल्हा अध्यक्ष मच्छिंद्र मगर, निफाड तालुका अध्यक्ष सोहम संसारे, विंचूर शहर प्रमुख अमोल भोसले आदींनी निवेदनात म्हटले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, त्र्यंबकेश्वर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.